धाराशिव जिल्ह्याला शनिवारी रात्री अवकाळी पावसाचा चांगलाच तडाखा बसला आहे. यामध्ये फळबागांचं मोठं नुकसान झालंय. यावेळी पावसासह वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की अनेक ठिकाणची झाडे उन्मळून पडली आहेत, तर शेत शिवारात पाणीच पाणी पाहायला मिळत आहे. पॉली हाऊसचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारनं आम्हाला ठोस मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. भाजपा आमदार ranajagjitsinha patil यांनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. तालुक्यातील जवळ दुमाला गावात आमदार ranajagjitsinha patil यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन नुकसानीची आढावा घेतला. शेतकऱ्यांच्या फळबागा, पॉलीहाऊसचे मोठे नुकसान झालं असून त्यांनी प्रशासनाला तातडीनं पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या, तर शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी स्वतः प्रयत्नशील असल्याचं ranajagjitsinha patil यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल आणि गेल्या दोन तीन दिवसापासून अवकाळी पाऊस बऱ्याच ठिकाणी झाला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्याच्यामुळे नुकसान झालं आहे. वादळ वाऱ्यामुळे नुकसान झालं आहे. दुर्दैवाने काही जनावरे दगावलेली आहेत, काही घरांवरची पत्रे वगैरे उडून गेले आणि काही लोक जखमी झालेले आहेत. प्रशासनाला अतिशय सक्त सूचना आपण दिलेल्या आहेत. त्यांना निसर्ग जेव्हा कोपतो आणि जेव्हा अशा प्रकारचं नुकसान होतं ते काही आचारसंहितेमध्ये नसतं. त्यामुळे आज रविवार जरी असला तरी जे महसूल, कृषी आणि ग्रामविकासचे अधिकारी आहेत त्यांनी नुकसान झाले त्याचे पंचनामे तातडीने करावे आणि अहवाल लवकर पाठवावे अशी मी त्यांना आग्रहाची मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने कामाला सुरुवात देखील झालेली आहे. आपल्या माध्यमातून माझी एक विनंती राहणार आहे की जिथे निकषाच्या बाहेर नुकसान झालं आहे, आज सकाळी सात वाजता आम्ही जवळाला गेलो होतो. काळे नावाचे आपले एक शेतकरी आहेत, त्यांनी तिथे पॉलीहाऊस केलं आहे. ढोबळी मिरचीची शेती करतात ते. मोठ्या प्रमाणामध्ये पॉलीहाऊसचं नुकसान झालं आहे. प्लास्टिक फाटलं आहे, जवळजवळ साडेचार लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. त्यांना कुठलं इन्शुरन्स नाही आहे, त्यांना कुठल्या निकषामधनं तशी मदत मिळत नाही, पण त्यांची खास बाब करण्याच्या बाबतीमध्ये देखील आपण मागणी केली आहे. त्या पद्धतीचा अहवाल तयार होईल. तर माझी विनंती आहे की जिथे अशा प्रकारे निकषाच्या बाहेर नुकसान झालं आहे त्याचे देखील पंचनामे करून घेतले जावे आणि त्याच्या बाबतीतला अहवाल जो आहे तो महसूल यंत्रणेच्या माध्यमातून शासनाकडे सादर करण्यात यावा अशी आपल्या माध्यमातून मला आग्रहाची विनंती करायची आहे. जे नुकसान झालं आहे त्या अनुषंगाने रीतसर निकषाप्रमाणे आपल्याला मदत मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू, हा देखील मला शब्द आपल्याला द्यायचा आहे.